भाई, आगे चलो, आगे चलो, आगे चलो.
एक मिनिट.
अरे, एक मिनिट रुकना बाबा.
दादा, असे खुंखार या सगळे आमचे जे ग्रेट आमचे जे छत्रपती शिवाजी महाराज आहे ना, असे खुंखार बा, जे खुंखार म्हणताना आमच्या घरात आम्ही पालाला ठेवतो. तुम्ही समजून जा काय कोण खुंखार आहे आणि घरात काय पालते म्हणून. आणि ज्या पद्धतीने ते बोलतात आहे, एवढी मोठी डेअरिंग, पाकिस्तानवर प्रेम करणारी जी MIM छोटे आणि बडे आहे, ते म्हणतात आहे की मेरा छोटा तोप आहे. असे तोपला आम्ही घराच्या बाहेर ना सजावट ठेवतो. असे तोपांना कोणी घाबरत नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे लोक आहे.
तुमच्यावरती हैदराबादमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.
मला एक गोष्टी सांगा, मी म्हणून तर सांगताय की MIM आणि काँग्रेसचं रक्त एकच आहे, जे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर चालणारे आहे आणि म्हणून तिथे काँग्रेसची सरकार आहे. तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेससोबत जेव्हा उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते, सगळ्यांनी पाहिलंच की हनुमान चालीसा वाचन करण्यामध्ये 14 दिवस मला जेलात टाकलं होतं. तो काँग्रेसकडनं आणि MIMकडनं काय अपेक्षित आहे? ते खुलेआम धमक्या देत आहे. आत्ताही ते म्हणत आहे की मी दाबून ठेवला आहे, मी सांभाळून ठेवला आहे छोटेला. छोटा जर बाहेर निघाला, तुम्हाला सगळ्यांना संपून टाकन. त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही होत. एवढे हेट्रेड स्पीच देतात, त्यांच्यावर हैदराबादमध्ये गुन्हा दाखल नाही होत. पण काँग्रेस आहे ना बिचारी आणि MIMचे दोघांचे रक्त एकच आहे, तर गुन्हा तर दाखल होणारच आहे. पण मला एक गोष्टी माहीत आहे, आम्ही जे विचार घेऊन काम करत आहे त्या विचाराला आम्ही धक्का कुठेच लागू देणार नाही. थोडा स्पष्ट.
तुम्ही आत्ता बोलताना असं म्हणाले की खुंखारला आम्ही खुंखार म्हणतो,
मला वाटते की महाराष्ट्राची जनता आणि देशाची जनताला हे 100% माहीत आहे की घरात आपण काय पालन करतो म्हणून आणि कोण खुंखार असते घरात.
पण इम्तियाज जलील आज बोलले, इम्तियाज जलील हे म्हटले की तुम्ही चीप लेडी आहात, तुम्ही व्हायरस आहात, जिथं जाल तिथं तुम्ही वातावरण घालता.
मला वाटते औरंगजेबची औलादकडनं हेच अपेक्षित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त जेव्हा अंगात असते ना, तेव्हा माहीत पडते, कारण की औरंगजेबची औलाद आहे, जे औरंगजेबच्या कबरावर येऊन चद्दर चढवण्याचं काम करतो आहे. ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे डोळेपर्यंत दुखवले होते, काढून बाहेर फेकले होते, त्या महाराजांना मानणारे आम्ही लोक आणि त्यांचे विचार आमच्या मनात आहे. तर या औरंगजेबची औलाद काय म्हणते त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही. यावेळी संभाजीनगरमध्ये आज संभाजीनगरची जेवढी जनता आहे त्यांना माहीत आहे की 5 वर्ष संभाजीनगरला जे डाग लागलेला आहे, यावेळीच त्या रक्ताला आम्ही डाग लागू देणार नाही.
छटाकवर आहात असं म्हणाले त्यांनी.
अरे.
खरंच खरंच छटाकभर आहे काय?
अरे अरे मी दादा मी दादा, मी एक गोष्टी आपल्याला नक्की सांगू शकते.
म्हणजे तुम्ही छटाकभर म्हटले, खूनखार म्हटले, काय काय परत?
मी माझी सैनिकाची मुलगी आहे, मी छटाकभरच आहे, कारण माझी सैनिकाची मुलगी, माझी सैनिक जेव्हा बॉर्डरवर देशाकरिता जे लढताय त्यांचे परिवार छटाकभरच असते आणि त्या परिवाराची मुलगी आहे मी.
हे पिक्चर नाही आणि तुम्ही शूटिंग सारखं करतात.
नाही, तुम्ही आता बोलताना असं म्हणाले की तुम्ही छटाकभर आहात आणि तुम्ही इतक्या मोठ्या हिंदूंना तुम्ही धमकी देताय.
हा, 100% आहे. 140 कोटी जनतामध्ये ते 20 कोटी 25 कोटी नाही आहे. ते आम्हाला, आमच्या लोकांना दम देत आहे, तर दम बर्दाश्त करणार नाही कोणी.
ते म्हणतात की हा काही सिनेमा नाही आणि ही काही शूटिंग नाही आहे.
मी लीडर म्हणून माझ्या क्षेत्राला रिप्रेझेंट करत आहे आणि महाराष्ट्राची एक मुलगी म्हणून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन पार्लमेंट रिप्रेझेंट केलं आहे, तर मला वाटते जे बोलणारे आहेत ते सगळे औरंगजेबची औलाद आहे.
एक शेवट प्रश्न की हैदराबादच्या गुन्ह्यावर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
मी ते खुलेआम म्हटलं आहे की मी हैदराबाद येणार आहे आणि सगळ्यांनी माझं बोललेलं ऐकलंच आहे. जेव्हा मी म्हटलं होतं मुंबईत जाणार आहे हनुमान चालीसा पठण करण्यासाठी, तर मुंबईत पोचली होती आणि त्याचं त्याच बरोबरीने यावेळीस मी म्हटलं आहे की हैदराबाद में आने वाली हूँ, जिसमें दम होगा वो रोक के दिखाएगा. हैदराबाद जाणार आहे मी.
हा हा इशारा देताय त्या दोघांना?
माझा इशारा समजा की जय समजाचे ते समजा.
तुम्ही मातोश्री समोर ठिय्या मांडला होता.
हैदराबाद.
हैदराबाद.
हैदराबाद आहे ना, हैदराबादला पाकिस्तान नाही होऊ देणार आहे आम्ही. हैदराबादचं पाकिस्तान होऊ देणार नाही. आमच्या देशाचा कोणताही अंग पाकिस्तानमध्ये त्यांना मिसळू देणार नाही आहे.
ओवैसीच्या घरासमोर.
अरे, कुठेही समजा, हैदराबाद म्हणजे हैदराबाद.
ओके, चलो.